आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सुधारित सेवा ज्येष्ठता यादीच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रीट याचिका क्रमांक अकरा हजार दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीसमध्ये दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या आदेशानुसार सुधारित सेवा ज्येष्ठता यादी या तयार करावयाची आहे. त्या अनुषंगाने एक एका विभागाचं महत्त्वाचं पत्र हे आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके हे जर आपल्याला जाणून घ्यावयाचे असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण करू शकता. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. या पत्राचा विषय आहे सुधारित सेवा ज्येष्ठता यादी तयार करण्याबाबत आणि संदर्भ आहे श्री तानाजी कांबळे सर, अध्यक्ष, महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटना मुंबई यांचे दिनांक बारा चार दोन हजार चोवीस रोजीचे निवेदन. पत्रात काय म्हटलं ते पहा. उपरोक्त विषयानुसार सेवा ज्येष्ठतेबाबत शासन राजपत्र दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रीट याचिका क्रमांक अकरा हजार दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीसमध्ये दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या आदेशानुसार सुधारित सेवा ज्येष्ठता यादी तयार करण्याबाबत श्री तानाजी कांबळे सर, अध्यक्ष, महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटना मुंबई यांचे संदर्भीय निवेदन या कार्यालयास प्राप्त झाले आहे. सदर प्रकरणी सेवा ज्येष्ठतेबाबत शासन राजपत्र दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रीट याचिका क्रमांक अकरा हजार दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीसमध्ये दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या आदेशानुसार सुधारित सेवा ज्येष्ठता यादी तयार कराव्यात. सोबत माननीय उच्च न्यायालय मुंबई रीट याचिका क्रमांक अकरा हजार दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीसमध्ये दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी दिलेला निर्णय. अशा प्रकारचं हे महत्त्वाचं पत्र आहे माननीय शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई पश्चिम विभाग यांचं. या पत्रामध्ये सुधारित सेवा ज्येष्ठता यादीच्या माध्यमातून एक महत्त्वाचं शासनाचं राजपत्र आणि माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील दाखल रीट याचिकेचा संदर्भही आपल्याला दिसतो. हे पत्र त्या विभागाचे माननीय अध्यक्ष आणि माननीय सचिव तथा माननीय मुख्याध्यापक, सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळा, बृहन्मुंबई पश्चिम विभाग यांना पाठवलेलं आहे. शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई पश्चिम विभाग यांचं हे पत्र तेरा मे दोन हजार चोवीस आहे. हे जरी एका विभागाचं पत्र असलं तरी या अनुषंगाने जे आलेले दोन महत्त्वाचे संदर्भ आहेत ते दोन्ही महत्त्वाचे संदर्भ संपूर्ण राज्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहे. शासनाचं राजपत्र दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस आणि माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील दाखल रीट याचिका हे दोन्हीही सेवा ज्येष्ठतेच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे असे आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हे संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.